नमस्कार, आज मी बनवणार आहे मिक्स भाजी. तर इथे घेतलेले आहे मी वालाचे दाणे. तर हे गावठी वालाचे दाणे आहे, ओले आहे हे. आणि इथे टॅमॅटो घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे आणि शेवग्याच्या शेंगा. छान अशी रसरशीत भाजी आपण बनवणार आहोत. आपण ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकर तापलेला आहे आणि तेल टाकून घ्यायचं आहे. मोहरी, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आहे. हिंग, हळद, आणि मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे, लाल तिखट आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते अशी मिक्स भाजी, नक्की करून बघा. आणि छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. रस्सा ठेवायचा आहे थोडासा, त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. आणि याच्यामध्ये टाकायचा आहे 2 चमचे दाण्याचा कूट. खूप छान लागते अशा पद्धतीने केलेली भाजी, नक्की करून बघा. आणि थोडीशी कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया. आणि 2 शिट्या कुकरच्या घ्यायच्या आहे आपल्याला. आणि 2 शिट्या घ्यायच्या आहे कुकरच्या. आणि बघू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. अगदी रस्सा छान असा भातावर खाऊ शकता किंवा तुम्ही भाकरी पोळीबरोबर खाऊ शकता. आणि हे बघा छान असे दाणे शिजलेले आहे.
आणि बटाटे पण छान शिजलेले आहे, हे बघा. तर नक्की करून बघा अशा पद्धतीने भाजी आणि खूप छान लागते. काय मग कशी वाटली भाजी? तर चला फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा अशा छान छान रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.